सध्याचं वातावरण असं आहे की कुणाच्या तोंडाला चव नाही, आभाळी वातावरण, त्यात तब्येत खराब असते, तब्येत खराब नसेलही तरी अगदी उदास, तोंडाला चव नाही, खाण्यापिण्याची इच्छा होत नाही. अशा याच्यात मी अशी झणझणीत चटकदार अशी चटणी बनवलेली आहे. ती कशाची ती बघूया आपण. छान भाजून बनवलेली आहे, ज्याच्याने आपल्या तोंडाची चव तर वाढेल आणि जेवणाची इच्छासुद्धा होईल. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ही चटणी केलेली आहे मी हिरव्या चिंचेची. चिंचानी सर्वांच्याच तोंडाला पाणी येते आणि ही हिरवी कच्ची चिंच आहे, त्याला स्वच्छ मी धुवून घेतलं आहे. याचं मी लोणचं बनवणार आहे आणि काही चिंचाची मी भाजून छान चटणी बनवणार आहे. आपल्याला याला सोलायचं नाही, काही नाही, पहिल्यांदा असं भाजून घ्यायचं आहे. सोबत सोबत मी मिरची पण भाजून घेते आहे. अलटून पलटून भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून ही आतपर्यंत छान शिजल्या जाते आणि मिरचीसुद्धा शिजल्या जातं. तर जेव्हा शिजते त्यावेळेस ही थोडीशी साल क्रॅक होते आणि त्यातनं पाणी निघायला सुरुवात होते. त्यावेळेस थोडं लक्ष द्यायचं आणि जास्त जळू नाही द्यायचं. तर इथे मी चिंच छान भाजून घेतलेली आहे, मिरच्यासुद्धा भाजलेल्या आहेत, तर बाजूला काढून घेते. अलटून पलटून बाकीच्या आहेत त्या पण भाजून घेते आहे मी. मंद आचेवर भाजायचे, एकदम फास्ट गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर आपली चिंच जळून जाणार. तर आता याला छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे मी. आता पूर्ण भाजून झाल्या की याची साल काढणार. मिरची तर झालीच आहे मोस्ट ऑफ. ते बघा फुटल्यानंतर कसं चिंचेचा छान पल्प येतोय आणि सुगंध तर इतका सुंदर येतोय की खूप मस्त असा. तर आता ज्या ज्या झालेल्या आहेत त्या त्या मी बाजूला काढते. मिरच्या झाल्यात, मिरच्या पण बाजूला काढते आणि ज्या चिंच झाल्यात त्यासुद्धा मी बाजूला काढून घेते आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या चिंचाचं ना साल काढायचं, धुवायची नाही आपल्याला, फक्त साल काढायचं. अलगद अशी साल निघते बघा आतमध्ये. आणि मी याला ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर मिक्सरमध्ये बारीक करू शकता, पण मला ठेचलेली जास्त आवडते, त्याची चव खूप छान लागते. गरम आहे पण तरीही मी व्यवस्थित असं थोडंसं कोमट झाल्यानंतर करायचं, हाताळता येईल अशा पद्धतीने गार करायचं आणि मगच आपण काढायचं. तर इथे चिंच काढून घेतलेली आहे, साल काढून घेतली. त्यानंतर यात थोडंसं लसूण, मिरची, अद्रक घालायचं, मीठ घालायचं, जिरे घालायचं आणि छान कुटून घ्यायचं किंवा मिक्सरला फिरून घ्यायचं. तर इथे मी जिरे, लसूण, अद्रक सगळं घातलेलं आहे आणि याला छान कुटून घेते आहे. ही चटणी एकदा नक्की खायची, जो जेवणाबरोबर तर खूप छान जेवणाची इच्छा होते, तोंडाला चव येते आणि तुम्ही कोणालाही सांगाल ना तोंडाला पाणी सुटतं, एवढी झणझणीत आणि चटकदार ही चटणी होते. याला छान कुटून घेतलेली आहे आणि ही चटणी आपली रेडी झालेली आहे. खूप छान. मी थोडीशी दरदरीत ठेवलेली आहे, तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. ही चटणी रेडी झाली आहे. तुम्ही जेवणाबरोबर कुठल्याही चविष्ट याच्याबरोबर पराठ्याबरोबर खाऊ शकता. अगदी चविष्ट अशी ही चटणी झालेली आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी ते मला नक्की कळवा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.